नमस्कार. शेगावात दिव्यांग स्वयंरोजगार मेळाव्यासंदर्भात बैठक. देशोन्नती वृत्तसंकलन, शेगाव. वाढती बेरोजगारी या समस्याचे निराकरण करण्यासाठी रोजगार मेळावा तसेच विधवा निराधार दिव्यांगांनी आपल्या ताकदीवर, कर्तृत्वावर आत्मनिर्भर व्हावे या उद्देशाने चोवीस डिसेंबर रोजी स्थानिक शासकीय विश्रामगृह शेगाव येथे विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संस्थेचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, शेतकरी शेतमजूर कामगार संघटना राष्ट्रीय सचिव चंद्रकांत शिंदे, दिव्यांग नेते शत्रुघ्न इंगळे प्रामुख्याने उपस्थित होते. तर यावेळी मानव अधिकार आयोग बुलढाणा जिल्हा अध्यक्ष प्रतिभाताई जगदाने पाटील यांचीही उपस्थित लाभली. वाढत असलेली बेरोजगारी व यावर मात करण्याकरिता केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग विधवा निराधार बांधवांना समाज कल्याण, जिल्हा उद्योग केंद्र, वित्तीय महामंडळ, राष्ट्रीय बँका, बचत गट आदी स्वरूपातून लाभ मिळावा. आपली कागदपत्रे व्यवस्थित असली तसेच आपले सिबिल स्कोअर पत सुस्थित असली तर कुठल्याही प्रकारची अडचण कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून जात नाही. या विषयावर मार्गदर्शन बैठकीत मनोज नगरनाईक यांनी केले. सरकारच्या वतीने स्किल डेव्हलपमेंट्स प्रोग्राम राबविण्यात येत आहेत. यामध्ये होतकरू जास्तीत जास्त बांधवांनी सहभाग नोंदवावा. कामगार विभागातूनही आपणास लाभ मिळत असो असतो व आपली कला अवगत झाल्यानंतर आपला उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागेल, असे चंद्रकांत शिंदे यांनी सांगितले. तर हा जिल्हास्तरीय दिव्यांग रोजगार अकरा फेब्रुवारी रविवार रोजी शेगाव येथे विविध कंपनी, उद्योजक, शासनाचे अधिकारी, प्रशिक्षण संस्था, राजकीय मान्यवर यांच्या उपस्थितीत घेण्याचे ठरले. यावेळी पत्रकार धुरंधर शिवशंकर पाटील, कुटे मोहम्मद रईस, गजानन असोलकर, जावेद खान, संतोष निंबाळकर, अनंता भागे, मथुरा प्रकाश चौरे, चंदाताई ददगाळ, शेखर तायडे, आयोजक गजानन कुलकर्णी आदी उपस्थित होते. धन्यवाद.